नमस्कार, अंजली किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज रविवार आहे, त्यामुळे मी आज सुट्टीचा दिवस असल्यामुळे आज मी मस्त असे क्रिस्पी उडीद वडे करायला घेतले. तर त्याचं साहित्य मी तुम्हाला दाखवते काय घेतले. उडीद डाळ 4 ते 5 तास भिजवून घेतली, मस्त धुवून वगैरे 4-5 पाण्याने. इथं तळण्यासाठी वडे आपल्याला तेल घेतलेलं आहे. इथं चटणीसाठी आपण खोबरं, कोथिंबीर, शेंगदाणे, इकडे. आता इथं फोडणीसाठी मी घेतल्यात 4 मिरच्या, साखर, मीठ, कढीपत्ता. इथं आलं घेतलंय आपण, लसूण घेतलाय, लिंबू घेतलंय, हिंग आपल्याला वाटलं तर टाका तुम्ही, आणि पाणी. साठी आपल्याला ह्या जास्त नाही, मी अगदी 2 मिरच्या टाकल्या. खोबरं टाकते ओलं आपलं नारळाचं. इथे 4 शेंगदाणे टाकते, जास्त नाही, फक्त आपली चटणी एकजीव होण्यासाठी हे शेंगदाणे टाकलेत मी. कोथिंबीर टाकू, थोडी साखर, आवडत असेल तर टाका, नाही आवडली तरी नाही टाकली तरी चालती. थोडंसं लिंबू, लिंबू नसेल तर दह्यात सुद्धा तुम्ही करू शकता. तर मीठ, चटणी, थोडं पाणी. आपली चटणी तयार झाली आहे. अशा पद्धतीनं पहिला आपण कढईत आपली त्यात आपण थोडंसं अगदी तेल टाकून घेऊया. मोहरी टाकली, हिंग, इथं मी टाकते कढीपत्ता. आपली मोहरी छान तडतडली. आता आपण त्यात तडका मारून घेऊ मस्त. आता आपली चटणी तयार. आता मी तुम्हाला वड्यांचं पीठ मिक्सरवरून आपण काढून घेऊया. डाळ टाकली मी मिक्सरमध्ये. एक ते दोन फक्त आल्याचे तुकडे, हे 2-3 लसूण टाकले, जास्त नाही आपल्याला टाकायचं. मिरच्या टाकल्यात 2 ते 3, मीठ टाकून घेऊया.
आणि थोडेसे जिरे टाकतोय आपण. मिक्सर करून अशा पद्धतीने आपण हे वाटून घेतलं. वाटून झाले, त्यात आपण टाकतोय थोडीशी कोथिंबीर. छान असं बघा, अशा पद्धतीने आपल्याला हे उडीद वड्याचं पीठ वाटून झाले. तेल टाकायला टाकू. आपण ह्या छान पाणी लावून घेतले, त्याच्यावर हे पीठ ठेवणार आहे आपण. असा मस्त असा वडा टाकून घेतोय आपण. दुसरा पण घेऊया टाकून. असे मस्त जरा लालसर असे काढून घ्यायचे. तर अशा पद्धतीने माझे वडे तयार झाले. छान मस्त पळीवरच केलेत मी, पण मस्त झालेत बघा, खूप छान झालेत सर्व. तर अशा पद्धतीने मी हे उडीद वडे तयार केलेत बघा, मस्त झालेत, पळीवर केलेत मस्तपैकी. टाकते थोडीशी चटणी. अशा पद्धतीने तुम्ही घरी ही उडीद वड्याची रेसिपी करून बघा. तुम्हाला आवडली तर तुम्ही कमेंटमध्ये मला नक्की सांगा. धन्यवाद.